एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
पेनटाकळी प्रकल्पात शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन. खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी स्वाभिमानीने केले आंदोलन. पेनटाकळी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या ब्रह्मपुरी रायपूर या गावातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी कालवा फुटून खरडून गेलेल्या आहेत. मात्र 2 वर्षे उलटूनही या शेतकऱ्यांना नुकसानीची मदत मिळत नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटना व शेतकरी आक्रमक झाले असून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी. पेनटाकळी प्रकल्पातील कालव्यात शेतकऱ्यांनी उड्या घेऊन जलसमाधी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आज 13 डिसेंबरला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हेही शेतकऱ्यांसह पेनटाकळी प्रकल्पामध्ये जलसमाधी आंदोलनासाठी कालव्यात उतरले आहेत. यावेळी संबंधित विभागाचा एकही अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नाही.
ब्रह्मपुरी रायपूर पासला या गावच्या लाखो शेतकऱ्याचं लाखो हेक्टर जमीन या कालवा फुटल्यामुळं नुकसान झालेलं होतं. ती खरडून गेली होती पूर्णतः आणि संपूर्ण नुकसान झालं होतं. त्या जमिनीचे पंचनामे होऊन 2 वर्ष झाले, मात्र अजूनही प्रशासनानं ते रक्कम 5 कोटी 39 लाख रुपये मंजूर झालेले असताना देखील त्या शेतकऱ्यांना ती रक्कम दिली नाही. आमचं म्हणणं ती तत्काळ त्या शेतकऱ्यांना रक्कम देण्यात यावी आणि शेतकरी या संकटात आहे सध्या, ती रक्कम त्यांना तात्काळ दिली पाहिजे. दुसरा विषय असा की उर्वरित गावांना RCC ट्रपचं पूर्ण कॅनल दुरुस्ती करण्यासाठी 2 वर्षापासून त्याचे मुख्य अभियंता नाशिक याच्याकडं मंजुरीसाठी पत्र पेंडिंग होतं. आम्ही दिनांक 23 नोव्हेंबर रोजी पत्र दिलं, पालकमंत्र्यांना भेटलो, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. त्यानंतर 24 तारखेला नाशिकच्या विभागाने पत्र काढलं आणि हालचाली सुरू झाल्या. पण पुन्हा नाशिक विभागाने 8 तारखेला दुसरं पत्र काढलं, ते नागपूरला पाठवलं संबंधित विभागाकडं. पण नागपूरच्या अधिकाऱ्यांनी अजूनही ते पत्र मंत्रालयात सचिवाकडे पाठवलं नाही, संबंधित खात्याच्या मंत्र्याकडे पाठवलं नाही. म्हणून आमची शासनाला विनंती आहे की तात्काळ संबंधित शेतकऱ्यांना RCC ट्रपचा पूर्ण कॅनल दुरुस्ती करून ती रक्कम तात्काळ देऊन त्याची निविदा काढण्यात यावी. ती रक्कम प्राप्त करून तात्काळ कॅनलचे काम चालू करावे, निविदा काढावी आणि जर का तसं झालं नाही तर येणारं आंदोलन आम्ही मंत्रालयात येऊन करू असा इशारा सरकारला देतो.